नमस्कार, Akhand Bharat Seva या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे भारताचा बजेट. भारत सरकारने दोन हजार चोवीससाठी एक फायनान्शियल बजेट डिक्लेअर केलं. त्या बजेटमध्ये नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या तोंडाला जी व्यवस्थितपणे पानं पुसलेली आहेत ती पानं कशी पुसलेली आहेत आणि महाराष्ट्राला या बजेटमधनं काय भेटलेलं आहे, मी ते ते थोडक्यामध्ये तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही बघितलं असेल जे बा जे अठ्ठावन्न पेजेसचं जे बजेट सादर झालं त्या अठ्ठावन्न पेजेसच्या बजेटमध्ये तुम्ही पी डी एफ किंवा सॉफ्ट कॉपी घेऊन ती कम्प्युटरवर जर तुम्ही कंट्रोल एफ करून त्यामध्ये महाराष्ट्र शब्द टाकून जर तुम्ही शोधला तर तुम्हाला त्यामध्ये दिसून येईल की महाराष्ट्राच्या तोंडाला रीतसर पानं पुसण्याचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं हे जे आपलं नाव आहे ते किती नंबरला आलेलं आहे. त्यामध्ये मी तुम्हाला एक थोडंसं विषय सांगतो की महाराष्ट्रातला यांनी काय दिलेलं आहे आणि महाराष्ट्राला किती पैसे दिले. हे पैसे ऐकून तुमचे डोळे असे फिरतील बघा थोडेसे, किंवा तुमची बुद्धी चक्रावून जाईल. यामध्ये सर्वात प्रथम त्यांनी आपल्या महाराष्ट्राला दिलेलं आहे महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास मंत्रालय चारशे कोटी. त्यामध्ये सिंचन जे सिंचनासाठी पैसे दिलेत महाराष्ट्राला शेतकऱ्यांसाठी सहाशे कोटी. इकॉनॉमिक क्लस्टर झोन त्यासाठी दिलेले चारशे सहासष्ट कोटी. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी. मुंबई मेट्रो, जेव्हा मी मुंबई मेट्रोचं नाव घेतो तेव्हा तुम्हाला लगेच एक क्लिक झालं पाहिजे, ते असं की यांनी मुंबई मेट्रो स्मार्ट सिटीच्या अंतर्गत आपल्याला एक हजार सत्त्याऐंशी कोटी रुपये दिले. तेच एक हजार सत्त्याऐंशी कोटी यांनी स्मार्ट सिटीमधनं वळते करून तेच एक हजार कोटी यांनी मुंबई मेट्रोसाठी दिलेले आहेत आत्ता. त्यानंतर एम यू टी पी याला दिले नऊशे आठ कोटी. दिल्ली मुंबई कॉरिडॉर सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो. मुंबई ते दिल्ली हे अंतर आहे जवळजवळ चौदाशे बावन्न कि किलोमीटरचं. ह्या चौदाशे बावन्न किलोमीटरसाठी यांनी आपल्याला जो पैसा दिला आहे ना तो आहे चारशे नव्याण्णव कोटी रुपये. तर चारशे नव्याण्णव कोटी रुपये केंद्र शासन भरणार, बाकीचे पैसे कुठून घेणार? महाराष्ट्राकडनं घेणार. त्याचनंतर अजून एक तुम्हाला सांगतो की यांनी आपल्याला नाग नदी म्हणून आहे आपल्या महाराष्ट्रात, तिला पाचशे कोटी रुपये दिले सफाईसाठी. त्याचबरोबर मुळामुठा नदी पुण्यातली आपल्या सहाशे कोटी. त्याचबरोबर पुणे मेट्रोसाठी यांनी आठशे कोटी रुपये तरतूद केलेली आहे.
आणि तुम्हाला मी थोडंसं सांगतो, देशाला जे सर्व सर्वाधिक कर देतात त्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश देतं अठ्ठ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, बिहार सतरा हजार कोटी रुपये, ओडिसा एकोणपन्नास हजार कोटी रुपये, राजस्थान पंचेचाळीस हजार कोटी रुपये. आणि महाराष्ट्राचा जर याच्यामध्ये विचार केला तर एक नंबरचं राज्य म्हणून महाराष्ट्र देशाला कर देतो दोन लाख सत्तर हजार कोटी रुपये. म्हणजे दोन लाख सत्तर हजार कोटी रुपये आपण महाराष्ट्राला कर देतो आणि आपल्याला पैसे रिटर्न किती भेटतात तर फक्त सात हजार कोटी. म्हणजे ह्याचं एक साधं सोपं उदाहरण तुम्हाला असं असं मी देतो की तुम्ही तुम्हाला तुम्ही एखाद्याला दिले दोन लाख सत्तर हजार दोन लाख सात हजार चारशे त्रेचाळीस रुपये एखाद्याला तुम्हाला दर वर्षाला द्यायचे आहेत आणि तो तुम्हाला रिटर्न किती करणार? फक्त सात हजार रुपये. तर यांनी महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार असो किंवा बी जे पीचं सरकार असो, महाराष्ट्राच्या वाट्याला जे रीतसर प्रकारे ह्या दोन्ही सरकारं पानं पुसण्याची कार्यक्रम करत होते ते रीतसर कार्यक्रम तसंच चालू आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे केंद्रात कुठलं पण सरकार येऊ बाबा, महाराष्ट्र काय आहे, महाराष्ट्र आपल्याला हे महाराष्ट्र सह्याद्री हा हिमालयाच्या मदतीला धावून जातो ही एक अधोरेखित नियम झालेला आहे. आणि त्या नियमाच्या आधारे आपण महाराष्ट्राकडनं लुटायचं, इतर राज्यांना द्यायचं आणि महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसायची, हा सदाचा इतिहास झालेला आहे. काँग्रेसच्या कार्यकाळात तेच झालं, आता बी जे पीच्या कार्यकाळात सुधारतील वाटतं, पण बी जे पीच्या कार्यकाळामध्ये पण तेच चालू आहे. तर हे मला असं वाटतं आहे की आपण आप हे आपल्याला काय आपले जे खासदार आहेत जे आपण निवडून दिले त्यातले काही खासदार तिथे बसून जेव्हा हे बजेट डिक्लेअर होत होतं तेव्हा बिहार बिहारसाठी पंचवीस हजार करोड, आंध्रासाठी पंधरा हजार करोड, उडीसासाठी पंच्याऐंशी हजार करोड हे जेव्हा आकडे तिकडे डिक्लेअर होत होते ते आकडे ऐकून महाराष्ट्रातले खासदार तिकडं बाके बडवत होते. तर हे हे मला असं तेव्हा वाटत होतं बजेट बघताना की हे महाराष्ट्राचे खासदार नसून हे त्या त्या राज्यांचे खासदार आहेत की काय काय माहिती. महाराष्ट्राच्या वाट्याला तो महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं आहे पानं, आणि बाकीच्या राज्यांना कर कमी देऊन पणही त्यांना भरपूर भरपूर फायदा झालेला आहे. तर हा महाराष्ट्राच्या तमाम जन जनतेला हा मेसेज फॉरवर्ड करा आणि आपला Akhand Bharat Seva या यूट्यूब चॅनल आपला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.